खेरडे गावातला पहिला बाजार आणि सोन्याचा दिवस आमच्या आयुष्यातला आहे.
आयुष्यातला आपण सगळे साक्षीदार त्याचे ठरले आहोत,
हा साक्षीदार हेच आमच्या पूर्वजांनी आज बघायला मिळावं अशी अपेक्षा होती, पण झालं आमच्या ह्याच्यात तरी झालं,
ह्याच्या आधी कधी झालं नाही. सगळ्या गावच्या आशीर्वादानं, सगळ्याच्या ह्यानं आणि तुमच्या ग्रामपंचायतीचं नियोजन झालं याच्यामध्ये आणि सगळ्यांनी त्याला हातभार लावला,
सगळ्याच्या ह्याच्यात हे झालं.
सहकार्य केलं.
त्यामुळं हे दिवस बघायला मिळाला आज.
आलेल्या व्यापाऱ्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन गावकऱ्याच्या वतीनं.
तर आमच्या गावचे डेप्युटी सरपंच बोलणार
नमस्ते. आज आपल्या गावामध्ये श्रीनाथ मंदिर परिसरामध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं आठवडे बाजार भरवण्याचं नियोजन आम्ही केलेलं होतं.
का हो?
गेली एक दीड महिना आम्ही ह्याच्यावर काम करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं नाथबाबाचे आशीर्वाद, तुकाई मंदिराचे आशीर्वाद, सर्वांचे आशीर्वाद, वृद्धांचे, लहान मुलांचे, सर्वांचे आशीर्वाद मिळाले. आम्ही या ठिकाणी आठवडे बाजार यशस्वी करू शकलो. याबद्दल आमचे आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्यानंतर गावातील सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व ग्रामस्थांचे आभारी आहोत.
धन्यवाद. मित्रांनो, तर आज बघा आमच्या गावातील खेराडे गावातील पहिलाच बाजार भरत आहे ना. आज माझे मी मला भाग्यवान समजतो की मी त्यात आज साक्षीदार होत आहे. तर हा बघा देवळासमोर आज बाजार भरत आहे. पहिलाच बाजार, आठवडी बाजार आजपासून सुरुवात आहे. प्रत्येक बुधवारी हा बाजार असणार आहे. आज बाजाराचे पहिले साक्षीदार आमच्या गावातील पुढारी मंडळी गणेश, सांगा नाव. डेप्युटी, हा तुम्ही सांगा. बाळनाना मिलिटरी मॅन आहे तिकडं. तर हा बघा बाजार पहिल्यांदाच भरला आहे आज आठवडे बाजार. आजपासून खेराडे गावचा प्रत्येक बुधवारी बाजार असणार आहे. का व्यापारी लांब लांबून व्यापारी सुद्धा आले आणि शेतकरी सुद्धा येते. मस्तच पावट्याच्या शेंगा बघा, शेतकऱ्यांचा ताजा ताजा माल, व्यापारी सुद्धा हजर आहेत आजपासून. पाहुणे कुठलं गाव? नेवरीतून सुद्धा व्यापारी आले ते बघा. नेवरीतून शेतकरी, शेत सॉरी व्यापाऱ्यांनाच बघा, शेतकरीच आहेत नेवरीचे शेतकरी. सर्व माल आहे. हा पहिलाच बाजार पण चप्पल वगैरे शिवणारे. नमस्कार, कुठलं गाव? वांगी. वांगी गावातून आले ते. हे बघा रताळ, पावट्याच्या शेंगा. पाहुणे कुठलं गाव? नेवरी गावातून आले शेतकरी. नेवरी गावातून बरेच शेतकरी इकडे आले ते. तुमचं गाव? अमरापूरवरून सुद्धा शेतकरी आले ते. कांदा कसं दर आहे?
ओके, हे बघा इकडं सुद्धा लांबून व्यापारी आलेत. तर पहिलाच बाजार असा मोठा बाजार भरलाय. पाहुणं गाव कुठलं? विट्याहून आले ते व्यापारी. खारीचं दुकान का भेळ पण मिळत आहे. पाहुणं गाव
हो होय, भेल, पाणीपुरी, आईस्क्रीम, बदाम शेक, फालुदा आज आणलं नाही, उद्या आणू.
सर सर्व काय आहे प्रत्येक बुधवारी. शिवशक्ती भेळ आणि पाणीपुरी. गाव कुठलं मालक?
गाव राजस्थान, राहायला हनुमत वडवे.
ओके, हनुमतवड राजस्थानहून आहे ती, पण हनुमतवड इथं राहतात ते. का लांब लांब होऊन शेतकऱ्याला ते. पाहुणं गाव येतगावच आहे ते, आमचं सासरवाड्याचं गाव आहे. येतगावात कुठं? सुतारमाळा. हे बघा येतगावहून शेतकरी आले ते सुतारमाळ्यातून. नाव सांगा.
विनायक हनुमंत सुतार.
हे दुसरे शेतकरी. तीसला पावशेर भोंगी मिरची. पाहुणं गाव कुठलं? गाव येतगावच. हे पण येतगाववरून आलेत. माझ्या मामाचे गाव येतगाव, तिथून शेतकरी सुद्धा आलेले आहेत बघा. हे आपलेच शेतकरी आहेत गावात. तुम्ही इथलंच का? <laughs> हे आपल्या घरातलीच आहेत ती. त्यांचा बघा वाडा आमचा जुना पिक्चरचं थिएटर इथं असायचं. तुमचं गाव खेराडच, इकडं उपासाच आहे सगळं. हे आपल्या गावात बघा छोटंसं कपड्याचं दुकान पण येत आहे, मोड्याचं इथं. इथे नवीन शेतकरी यांचं गाव बघूया कुठलं? कान्हरवाडी. कान्हरवाडी. तर बघा येतगाव, कान्हरवाडी, नेवरी, आमरापूर हे आमच्या वहिनी पण आले ते. चाललंय आमचं. पिशवी भरून घेतली बघा, नाहीतर बा आम्ही नुसतं फिरत नाही बघा, बाजार पण करतोय. बघा काय काय घेतलंय
ये गप.
हो का. पिशवी भरून बाजार केलाय. बाजार करत करत व्हिडिओ करायचं. इथं बघा बाब्याचं दुकान पण आलंय. मोड्या. मावशी गाव कुठलं? बा विट्याहून सुद्धा व्यापारी आले ती. तर विट्याहून सुद्धा व्यापारी आले ते बघा. कोण गाव कुठलं? हिंगणगाव. हिंगणगाववर शेतकरी आले. तिकडे बघा दुसरे शेतकरी. कोण गाव कुठलं? चोराडे. तर जवळजवळ आपल्या परिसरातील सर्वच भागातून व्यापारी आलेत खेराडे गावामध्ये. तर आपल्या गावातील बाजार प्रत्येक बुधवारी भरणार आहे. डॉक्टर डॉक्टर पळते कुठं? हे आमच्या गावचे डॉक्टर.
नेते मंडळी काय सांगते ते बघूया. गणेश साळुंके बोला.
नमस्ते. नियोजन आमच्या डेप्युटी सरपंच आहेत आमच्या इथं, बाळून आहेत सगळ्या.
सरपंच कसं
आमच्या गावच्या आयुष्यातला पहिला दिवस हे म्हणजे ब- पहिला दिवस म्हणजे सोन्याचा दिवस.
बाजाराचा पहिला दिवस, हां
खेरडीविटा गावातला पहिला बाजार आणि सोन्याचा दिवस आमच्या आयुष्यातला आहे.
आयुष्यातला आपण सगळे साक्षीदार त्याचे ठरले आहोत.
हा साक्षीदार हेच आमच्या पूर्वजांनी बघायला मिळावं अशी अपेक्षा होती, पण झालं आमच्या ह्याच्यात तरी झालं.
याच्या आधी कधी झालं नाही. सगळ्या गावच्या आशीर्वादानं, सगळ्याच्या ह्यानं आणि तुमच्या ग्रामपंचायतीचं नियोजन झालं याच्यामध्ये आणि सगळ्यांनी त्याला हातभार लावला,
सगळ्याच्या ह्याने हे झालं.
सहकार्य केलं.
त्यामुळं हे दिवस बघायला मिळाला आज.
आलेल्या व्यापाऱ्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन गावकऱ्याच्या वतीनं.
तर आमच्या गावचे डेप्युटी सरपंच बोलणार
नमस्ते. आज आपल्या गावामध्ये श्रीनाथ मंदिर परिसरामध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं आठवडे बाजार भरवण्याचं नियोजन आम्ही केलेलं होतं.
का हो?
गेली एक दीड महिना आम्ही ह्याच्यावर काम करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं नाथबाबाचे आशीर्वाद, तुकाई मंदिराचे आशीर्वाद, सर्वांचे आशीर्वाद, वृद्धांचे, लहान मुलांचे, सर्वांचे आशीर्वाद मिळाले. आम्ही या ठिकाणी आठवडे बाजार यशस्वी करू शकलो. याबद्दल आमची आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्यानंतर गावातील सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व ग्रामस्थांचे आभारी आहोत.
धन्यवाद. आणि सर्व परिसरातील बिकवडी, तोंडोली सर्वांनी येण्यासारखं आपलं गाव जवळच आहे. तुपेवाडीतील लोकांनी सर्वांनी इथे यायचं. सर्व मोठा बाजार भरत आहे. जवळजवळ परिसर सर्व गावातील व्यापार येथे विट्यापासून हिंगणगाव, अमरापूर, नेवरी, येतगाव, चोराडे सर्व ठिकाणी व्यापार शेतकरी इथं व्यापारासाठी आलेले आहेत. तर सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. प्रत्येक बुधवार या बाजार असणार आहे. तर ओके, भेटूया.